लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाआघाडीच्या प्रचार सभांना चांगलाच प्रतिसाद मिळतोय. यातून महाआघाडीच्या बाजूने जनमत झाल्याचं दिसून येत असल्यानं आघाडीला किमान 30 जागा मिळतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. खासदार राजू शेट्टी यांचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची वक्तव्य गांभीर्यानं घेऊ नये असा टोला त्यांनी लगावला.
खासदार राजू शेट्टी यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील आज Kolhapur आत आले होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी मोदी सरकारच्या गेल्या 5 वर्षातील निराशाजनक कामगिरीचा उदाहरणांसह पाढा वाचला. मोदी सरकारविरोधात जनमत तयार झालं असून त्याचा फायदा काँग्रेस महाआघाडीला होईल आणि 30 जागा जिंकू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण आमच्या आघाडीला आहे आणि निकाल ज्यावेळी लागेल त्यावेळी मला खात्री आहे की आमच्या आघाडीच्या जागा या जवळपास 30 पर्यंत निवडून यायला मला काही फारशी अडचण वाटत नाही.
अंतराळातील कृत्रिम उपग्रह पाडणाऱ्या ए-सॅटची यशस्वी चाचणी हे भारतीय शास्त्रज्ञांचं यश आहे, पण मोदी सरकार राजकीय फायद्यासाठी त्याचं श्रेय लाटतंय असा टोलाही आमदार पाटील यांनी लगावलाय. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा शास्त्रज्ञांच्या कामगिरीबद्दल उथळपणे वक्तव्य करतायत. त्याच्या जोडीला पश्चिम महाराष्ट्रातून 10 जागा युती जिंकेल असंही सांगतात, पण त्यांची विधानं फारशी गांभीर्यानं घेण्याची आवश्यकता वाटत नाही अशी टिप्पणी सुद्धा आमदार जयंत पाटील यांनी केली.
आता चंद्रकांत दादांना सॅटेलाइट पाकिस्तानचं होतं का चीनचं होतं हे जर माहीत नसेल का आपल्या भारताचं होतं, तर चंद्रकांत दादा या महाराष्ट्रात 10च्या 10 जागा ज्या काही निवडून येतील म्हणतायत त्या सॅटेलाइटप्रमाणे चंद्रकांत दादांचं ते वक्तव्य आहे, त्यात फार मनावर घेऊ नका.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असतानाही काही खाजगी वृत्तवाहिन्या आणि वृत्तपत्र निकालपूर्व चाचण्यांचे निष्कर्ष जाहीर करतायत. याबाबत आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार नोंदवणार असल्याचंही आमदार पाटील यांनी सांगितलं.